कारण तुम्ही काही ना काही उद्योग करता, आम्ही फक्त बकवास करतो. अर्थात त्याचा उपयोग आहे, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. पण तरी एक गोष्ट अशी असते की मलाही कधी कधी कुतूहल वाटतं की लोक काय ऐकतात. आत्ता मी इथे आलो जेव्हा, तेव्हा क्षितिज पाटुकले मला भेटला. 9 तारीखला त्यांनी एक कार्यक्रम ठेवला आहे. पण प्रतिपक्ष जो सुरू झाला त्याची पार्श्वभूमी सांगणं आवश्यक आहे. हे यूट्यूब वगैरे नवीन जेव्हा 4-5 वर्षापूर्वी आलो होतं, त्या तो आमचा क्षितिज पाटुकले आहे, तसा अक्षय बिक्कड किंवा पाचलग म्हणून आहे, विनायक पाचलग, यांच्याबरोबर मी व्हिडिओ ते बोलवायचे आणि करायचो. तर क्षितिज पाटुकलेची अशी आयडिया होती की दिवसाला 3 किंवा 4 व्हिडिओ टाकायचे. मित्रांनो, मी त्याला अक्षरशः घरातून हाकून लावला. म्हणलं, मी 4-4 वेळ कोणाचं काय ऐकणार नाही दिवसातून, माझं का 4 वेळ लोक ऐकतील? आणि मला त्यामुळे गंमत वाटते की मी त्याला चुकीचा ठरवला तर तो बरोबर ठरला आणि मी चुकीचा ठरला. म्हणजे एवढे वेळ लोक काय ऐकतात याचा मी अजूनही शोध घेण्याचा प्रयत्न करतो, कारण हा योगायोग आहे. अगदी साध्या सरळ भाषेत सांगायचं तर आमचे इथे श्री करोना कृपे करून प्रतिपक्ष सुरू झाला. कारण ज्यावेळेला अचानक तो लॉकडाऊन आणि लागला तेव्हा करायचं काय असा प्रश्न, तर मी ठरवलं की या क्षणी लोक सैरभैर झाले होते, तुम्ही त्या अनुभवातून गेलेले आहात, म्हणजे घरात स्वतःला कोंडून घ्यायचं, करायचं काय असा प्रश्न होता. तर अशा वेळेला लोकांना धीर देणं आवश्यक आहे अशी एक डोक्यात कल्पना होती. आणि म्हणून मी Facebook लाईव्ह करायला सुरुवात केलं. आणि घरात सगळेच अडकलेले होते, तुमचा जावई, त्याचा भाऊ. तर त्यांची कल्पना अशी की तुम्ही हे बोलताय ते मग आपण कॅमेऱ्यावर हे करून यूट्यूबवर टाकू. आणि तिथून ते सुरू झालं. आणि अपेक्षा नव्हती एवढ्या. अर्थात त्याचं दुसरं एक कारण असं की घरात कोंडलेल्या लोकांना दुसरं काही काम पण नव्हतं, करायचं काय, कुठेतरी ज्याला वेळ घालवणं आवश्यक असतं. आणि पहिल्या 4-5 दिवसामध्ये एक फार चांगली प्रतिक्रिया जी मिळाली, डॉक्टर अग्निहोत्री म्हणून होते, त्यांनी सांगितलं की 12-14 तास काम करतोय, थकलो, शिणवटा आला की बाहेर येतो, 1 किंवा 2 व्हिडिओ तुमचे ऐकतो आणि परत कामाला लागतो.
आणि मग वाटलं आपण बरोबर करतोय. आणि अर्थातच ती गरज होती तिथपर्यंत तो विषय चालू राहिला, आवश्यक होता म्हणून. पण हळूहळू करत समाजकारण, राजकारण, आसपास घडणाऱ्या घटना आणि मूलतः 50 वर्षाची पत्रकारिता अधिक केलेली असल्यामुळे घडणाऱ्या घडामोडी लोकांना समजाव्या. म्हणजे आम्ही पत्रकारिता केली तेव्हा राजकीय विश्लेषणाकडे वळलो तो तसाच वळलो होतो की बातमी नुसती नाही. आज बातमी म्हणजे वर्तमानपत्राची गरज नाही, चॅनेलची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या हातात जो स्मार्टफोन असतो त्या स्मार्टफोनवर अमेरिकेत घडलेली असो, ऑस्ट्रेलियात घडलेली असो, कुठलीही गोष्ट तुम्हाला 2 मिनिटात येऊन पोहोचते. वर्तमानपत्र आणि चॅनेलसाठी थांबावं लागत नाही. अशा वेळेला लोकांना बातमी समजावणं आवश्यक होतं आणि तिकडे संपूर्ण मेनस्ट्रीम मीडिया तोकडा पडायला लागला. त्यामुळे प्रतिपक्षाचं जे यश आहे किंवा अशा आमच्यासारख्यांचं जे यश आहे त्याचं मूळ कारण हे त्यांच्या अपयशात दडलेलं आहे. त्यांनी आपली उपयुक्तता संपवली, नाही तर आम्हाला कोणी ऐकलं नसतं.